आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमध्ये हिरकणी सामाजिक संस्थेच्या वतीने महाआरोग्य शिबिर संपन्न. उल्हासनगर कॅम्प नंबर 4मध्ये 25 जानेवारी 2025 रोजी आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरोग्य शिबिराचे आयोजन हिरकणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मानसी महेश पाटकर यांनी केले होते.
आहात या शिबिरामध्ये कशासाठी आलात, काय सांगाल?
संपूर्ण बॉडी चेकअपसाठी आलो होतो आणि ते बॉडी चेकअप खूप चांगलं झालं.
या शिबिरात डोळे तपासणी, गर्भपिशवी, अपेंडिक्स कॅन्सर, हर्निया, डायलिसिस अशा विविध प्रकारच्या आजारांची मोफत तपासणी करण्यात आली.
हिरकणी सामाजिक संस्था यांच्या अध्यक्षा मानसी पाटकर यांच्या सौजन्याने इथं महाआरोग्य शिबिर इथं लाभण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी अनेकानेक लोकांनी इथं लाभ घेतलेला आहे. एरियातील रहिवाशाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन त्याचप्रमाणे लाईफ केअर हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, त्या डॉक्टर यात सगळ्यात मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं सांगण्यात योग्य असेल. त्याच बाबतीत इथे शेकडो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला असून आणखी नागरिकांना मी या माध्यमातून आव्हान करतो की आणखी लोकांनी याचा लाभ घ्यावा. या आपल्या आरोग्य शिबिरासंदर्भात आपल्या प्रकृतीसाठी हा कॅम्प मानसी पाटकर याही लावलेला आहे, त्याचा सर्वही लाभ घेण्यात यावा.
शिबिराचा लाभ शेकडोपेक्षा अधिक नागरिकांनी घेतला. या प्रसंगी ॲडव्होकेट किरण जाधव, माया कांबळे, रुपेश उमरे, हिरकणी सामाजिक संस्थाचे जागृती निकेते, मनीषा सूर्यवंशी, वैशाली चौधरी, सोनल धुमाळ, योगिता पाटील, रुपाली महाजन, सूर्यकांत तरे, दीपक गायकवाड, लक्ष्मी कनोजिया तसेच लाईफ केअर हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज खोळवे, योगेश शुक्ला, आर्यमित्र योगेश घनगाव, साहिल यदुवंशी आणि अनेक कार्यकर्ते व समाजसेवक तसेच नागरिक उपस्थित होते.
हे आपण जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे आपलं life care hospital Ulhasnagar, life care foundation आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आपण इथल्या रहिवाशांसाठी एक चिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराअंतर्गत मोफत रक्त तपासणी, मोफत औषधं आणि त्यांना जर काही औषधं आपल्या इथे अवेलेबल नसतील तर हॉस्पिटललाही ते औषधं आपण देतोय. त्याचसोबत ECGची व्यवस्था केलेली आहे आपल्या हॉस्पिटलतर्फे इथे.
जे व्यक्ती समजा काही आजारी सापडतात तर मग त्यांच्या पुढचं प्रक्रिया काय आहे?
जर त्यांना कोणता आजार असेल आणि काही टेस्ट पॉझिटिव्ह असतील तर आपण आपल्या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजनेअंतर्गत किंवा आपल्या हॉस्पिटलची स्वतःची ट्रस्ट आहे त्या ट्रस्ट अंतर्गत आपण हे माफक दरात किंवा पूर्ण फ्री या अंतर्गत ह्या उपचार करतो. आपलं hospital life care hospital Ulhasnagar 1 नंबरला आहे. शहाडपासून जवळच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर गुरुद्वाराच्या बाजूला.
त्यांच्यासाठी लागणारे काही डॉक्युमेंट्स असतील?
हां, रेशन कार्ड आणि आधार कार्ड हे आपल्याला या योजनेसाठी आवश्यक आहे.
माझं नाव मानसी महेश पाटकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा महिला मोर्चा जिल्हा सचिव. आमच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही महाआरोग्य शिबिर राबवण्यात आला आहे. हा आरोग्य शिबिर 28 सेक्शन उल्हासनगर 4 येथे लावण्यात आला आहे आणि इथे अधिकाधिक लोकांनी लाभ घेतला आहे. सकाळपासून 26 जानेवारी निमित्त आम्ही आज हा महाशिबिर आयोजित केला होता आणि याच्यात अधिकाधिक लोकांनी लाभ घेऊन त्यांनी सहकार्य केलं आणि लाईफ केअर हॉस्पिटल यांचे सहकारी आणि डॉक्टर्स यांनीही खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आहे आम्हाला. तसेच आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता यांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
प्रतिनिधी अशोक सिरसाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.